भरती होण्यासाठी, अर्ज करण्यासाठी नेमक्या कोणत्या पात्रता असणं आवश्यक आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. 2024मध्ये तब्बल 17,400 पदांपेक्षाही मोठी भरती जी जाहीर झालेली आहे महाराष्ट्रातील विविध पोलीस दलातील घटकांमध्ये, जिल्हा पोलीस दलामध्ये असेल, राज्य राखीव पोलीस दलामध्ये असेल, बँड्समन पदासाठी असेल, कारागृह पदासाठी असतील किंवा लोहमार्ग, या सगळ्या <clears throat> घटकांमध्ये 17,400 पदांपेक्षा जी मोठी भरती तुम्हा सर्वांच्या दृष्टीने ही खूप मोठी सुवर्णसंधी आहे. विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी प्राध्यापक Hanumant Kale, Venator Centre for Global Careers या ONLINE प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र पोलीस दलामधे नुकतीच मेगा भरती जी जाहीर झालेली आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. खरं तर मागच्याच वर्षी 2023मध्ये 18,000पेक्षा जास्त पदांची मोठी भरती झाली आणि लगेचच 2024मध्ये तब्बल 17,400 पदांपेक्षाही मोठी भरती जी जाहीर झालेली आहे महाराष्ट्रातील विविध पोलीस दलातील घटकांमध्ये, जिल्हा पोलीस दलामध्ये असेल, राज्य राखीव पोलीस दलामध्ये असेल, बँड्समन पदासाठी असेल, कारागृह पदासाठी असतील किंवा लोहमार्ग, या सगळ्या <clears throat> घटकांमध्ये 17,400 पदांपेक्षा जी मोठी भरती तुम्हा सर्वांच्या दृष्टीने ही खूप मोठी सुवर्णसंधी आहे. कारण महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सलग दोन एवढ्या मोठ्या प्रमाणात इतक्या पदांच्या भरत्या कधीही झाल्या नव्हत्या. तर या भरतीमध्ये भरती होण्यासाठी, अर्ज करण्यासाठी नेमक्या कोणत्या पात्रता असणं आवश्यक आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की या पोलीस भरतीसाठी अर्ज कोण करू शकतं, या पोलीस भरतीसाठी कोण पात्र आहे, हे सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पात्रता पाहिल्यानंतर या पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यासाठी नेमकी कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहे तेही या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यांना कळेल. ही भरती प्रक्रिया कशी राबवली जाणार आहे, त्यामध्ये मैदानी चाचणी कशी असेल, लेखी परीक्षेचा पेपर कसा असणार आहे, ही सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण पाहणार आहोत पोलीस भरती हा अर्ज करण्यासाठी कोणत्या पात्रता असणं आवश्यक आहे. पुरुष उमेदवारांसाठी शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. कोणत्याही शाखेतून, कला शाखा, वाणिज्य शाखा, विज्ञान शाखा, आर्ट, कॉमर्स, सायन्स यापैकी कोणत्याही एका शाखेतून त्याने 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे.
आता यामध्ये शासनाने आणखीन असा एक पर्याय दिलेला आहे की ज्या मुलांची 12वी झालेली नाही, 10वीनंतर त्यांनी डिप्लोमा केला असेल तर तेही 12वीचे समकक्ष म्हणून या पोलीस भरतीसाठी अर्ज करू शकतात. शैक्षणिक पात्रता आहे 12वी उत्तीर्ण. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी उंचीची जी पात्रता आहे ती किमान उंची 165 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. हे जिल्हा पोलिसांसाठी आहे 165 सेंटीमीटर आणि राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPFसाठी 168 सेंटीमीटर किमान उंची असणं आवश्यक आहे. त्यानंतर छाती, पुरुष उमेदवारांसाठी किमान 79 सेंटीमीटर छाती भरणं गरजेचं आहे आणि जेवढी छाती भरेल त्यात 5 सेंटीमीटरने ती छाती फुगवता आली पाहिजे. म्हणजे किमान 79 सेंटीमीटर छाती भरणं गरजेचं आहे आणि मग ती पुन्हा 5 सेंटीमीटरने फुगवणं आवश्यक आहे. त्यानंतर जो उमेदवार, पुरुष उमेदवार पोलीस भरतीसाठी अर्ज करू इच्छितो त्याचं वय किमान 18 वर्ष पूर्ण असणं आवश्यक आहे. 18 वर्ष वय पूर्ण किमान असणं आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गासाठी 18 ते 28 ही वयोमर्यादा आहे आणि मग इतर कास्टसाठी 18 ते 33 अशी वयोमर्यादा आहे. आणि जो उमेदवार या महाराष्ट्र पोलीस दलासाठी अर्ज करू इच्छितो तो या महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. ही पुरुष उमेदवारांसाठी या पात्रता असणं आवश्यक आहे. पुन्हा एकदा सांगतो, 12वी उत्तीर्ण, उंची 165 सेंटीमीटर, SRPFसाठी 168 सेंटीमीटर, छाती किमान 79 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटरने एक्सपांड होणं गरजेचं आहे आणि वय 18 ते 28 खुल्या प्रवर्गासाठी आणि इतर कास्टसाठी 18 ते 33 आणि तो उमेदवार हा आपल्या महाराष्ट्राचा रहिवासी असणं गरजेचं आहे. आता आपण पाहणार आहोत महिला उमेदवारांसाठी कोणत्या पात्रता आहेत. महिला उमेदवारांसाठी सुद्धा शैक्षणिक पात्रता किमान 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे, कोणत्याही शाखेतून, आर्ट, कॉमर्स, सायन्स. महिला उमेदवारांसाठी उंची किमान 155 सेंटीमीटर असणं आवश्यक आहे. महिला उमेदवारांमध्ये फक्त शैक्षणिक पात्रता 12वी उत्तीर्ण, शारीरिक पात्रतेमध्ये फक्त उंचीची पात्रता आहे 155 सेंटीमीटरची आणि वय सेम जे पुरुष उमेदवारांसाठी वय आहे तेच इकडेही महिला उमेदवारांसाठी आहे. 18 ते 28 खुल्या प्रवर्गासाठी आहे आणि 18 ते 33 हे इतर कास्टच्या मुलामुलींसाठी आहे आणि ती महिला आपल्या महाराष्ट्रातील रहिवासी असणं गरजेचं आहे. अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक आहेत? एकतर ONLINE पद्धतीने आपल्याला आवेदन अर्ज सादर करावा लागतो. तर अर्ज करण्यासाठी उमेदवाराकडे 10वी आणि 12वीचं गुणपत्रक म्हणजे 10वीचं आणि 12वीचं मार्कशीट असणं आवश्यक आहे. बोर्ड प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. 10वी आणि 12वीचं मार्कशीट, 10वी आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट, त्यानंतर 12वीचा शाळा सोडल्याचा दाखला. आता बहुसंख्य विद्यार्थी हा दाखला पुढील शिक्षणासाठी जमा करतात. तर ज्या ठिकाणी तुम्ही 12वीला होता तिथून तुम्हाला डुप्लिकेट दाखला मिळतो. दाखला ओरिजिनलच असतो, त्याच्यावरती डुप्लिकेटचा शिक्का असतो. तो दाखला पोलीस भरतीसाठी चालतो. जर काही जणांना तो दाखला काढणं शक्य होत नसेल तर त्यांनी ज्या ठिकाणी पुढील शिक्षण तुम्ही करत आहात तिथलं बोनाफाईड प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, उमेदवाराकडे डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट असणं गरजेचंच आहे, अदरवाईज तुम्ही फॉर्म भरू शकत नाही. डोमिसाईल सर्टिफिकेट नंतर ज्या तुम्ही कास्टमधून येता त्या कास्टचं कास्ट सर्टिफिकेट, SC ST व्यतिरिक्त इतर कास्टसाठी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र. म्हणजे पुन्हा एकदा मी सांगतो, पोलीस भरतीचा आवेदन अर्ज सादर करण्यासाठी उमेदवारांकडे 10वी आणि 12वीचं मार्कशीट असणं आवश्यक आहे, 10वी आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, 12वीचा शाळा सोडल्याचा दाखला अथवा बोनाफाईड सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे, SC ST व्यतिरिक्तच्या इतर कास्टसाठी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि गव्हर्नमेंटचा ID proof म्हणून एखादा Aadhaar card, PAN card, election card किंवा पासपोर्ट, यापैकी तुमच्याकडं आधार कार्ड तर सर्वांकडे आहेच, तर ते आधार कार्ड असणं आवश्यक आहे. ही झाली मुख्य कागदपत्रे. या व्यतिरिक्त MSCIT certificate असणं आवश्यक आहे असं ते GRमध्ये नमूद केलेलं आहे. तर काहींकडे MSCIT certificate आहे, काहींकडे नाही. त्या ठिकाणी मुलांची, उमेदवारांची द्विधा मनस्थिती निर्माण झालेली आहे. तर फॉर्म भरताना ज्यांच्याकडे MSCIT certificate आहे त्यांनी तिथं होय म्हणायचं आहे, त्यांच्याकडे आहे, काही प्रॉब्लेम नाही. परंतु काही उमेदवारांकडे MSCIT certificate नाही, त्यांनी तिथं नाही म्हणून लिहायचं आहे, क्लिक करायचे आहे. आणि जेव्हा तुम्ही पोलीस व्हाल तेव्हा पोलीस झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये ते तुम्ही सादर केलं तरी चालतं, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर जे उमेदवार चालक पदासाठी अर्ज करू इच्छित आहेत त्यांच्याकडे लाईट मोटर व्हेकल्सचं लायसन्स असणं आवश्यक आहे, 4 व्हीलरचं. आणि मग TRचं लायसन्स असेल तरीसुद्धा चालेल, नसेल तर लाईट मोटर व्हेकलचं लायसन्स असेल तरी चालेल. विद्यार्थी मित्रांनो, 17,400 पदांपेक्षा जास्त पदांची मोठी भरती निघालेली आहे. मात्र या भरतीमध्ये अनेक अशा वेगवेगळ्या नवनवीन गोष्टी कानावरती येत आहेत, त्यामुळं उमेदवारांचा गोंधळ उडालेला आहे. अर्ज किती करता येतील, अर्ज केल्यानंतर ही भरती प्रक्रिया कशी पार पडणार आहे, याचं फिजिकल कधी होईल, लेखीचा पेपर कधी होईल, अंतिम गुणवत्ता यादी कधी लागेल, यासारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं यामध्ये आपण पाहणार आहोत. सर्वप्रथम मी उमेदवारांना सांगू इच्छितो की जरी सगळीकडे असं म्हटलं जातं आहे की फक्त एकाच ठिकाणी अर्ज करता येऊ शकतो, हे अगदी खरं आहे. कारण यावेळेसच्या भरती प्रक्रियेमध्ये आधार कार्डचा नंबर टाकावा लागतो आणि तुम्ही जिल्हा पोलीस दलामध्ये कुठंतरी एका ठिकाणी अर्ज केला तर दुसऱ्या जिल्हा पोलीस दलामध्ये तुम्हाला अर्ज करता येत नाही. तरी देखील काही उमेदवारांना 5 अर्ज भरता येऊ शकतील. तर ते 5 अर्ज कोठे कोठे भरता येतील ते मी तुम्हाला सांगतो. जिल्हा पोलीस दलासाठी एक अर्ज आहे. पुरुष उमेदवारांना SRPFसाठी दुसरा अर्ज करता येऊ शकतो. कारागृहासाठी तिसरा अर्ज करता येऊ शकतो. त्यानंतर चालक पदासाठी चौथा अर्ज करता येऊ शकतो आणि बँड्समन पदासाठी पाचवा अर्ज. आता यामध्ये सगळ्यांनाच या 5 पदांसाठी अर्ज करता येईल असं नाही. त्यामध्ये महिलांना SRPFला अर्ज करता येणार नाही. ज्यांच्याकडे लायसन्स नाही त्यांना चालक पदासाठी अर्ज करता येणार नाही. ज्यांच्याकडे वाद्य वाजविण्याचं प्रमाणपत्र नाही किंवा वाद्य वाजविता येत नाही त्यांना बँड्समनसाठी अर्ज करता येणार नाही. परंतु ज्यांच्याकडे हे सगळं आहे ते हे 5 ठिकाणी निश्चितपणे अर्ज करू शकतात. आता अर्ज केल्यानंतर ही भरती प्रक्रिया कशी पार पडणार आहे, तर जनरली जिल्हा पोलीस दलासाठी बहुतांश अर्ज येणारच आहेत. त्यामध्ये फिजिकल कसं असणार आहे? आता जिल्हा पोलीस दलामध्ये यामध्ये तुम्हाला पुरुष उमेदवारांसाठीचं फिजिकल आणि महिला उमेदवारांसाठीचं फिजिकल वेगवेगळं असणार आहे. पुरुष उमेदवारांना 3च इव्हेंट या ठिकाणी आहेत. 1600 मीटर धावणे 5 मिनिटे 10 सेकंद त्यासाठी वेळ आहे. गोळाफेक करणे 8.5 मीटर गोळा फेकायचा आहे 7 किलो 200 ग्रॅम वजनाचा आणि 100 मीटर धावणे 11.50 सेकंदामध्ये. पुरुष उमेदवारांसाठी जिल्हा पोलीस दलामध्ये अर्ज केलेल्या उमेदवारांसाठी हे 3 इव्हेंट आहेत 50 गुणांसाठी. जिल्हा पोलीस दलात ज्या महिला उमेदवार अर्ज करतील त्यांना 800 मीटर धावणे आहे, 2 मिनिट आणि 50 सेकंद त्यासाठीचा वेळ आहे. 100 मीटर धावणे आहे, त्यासाठी 14 सेकंदाचा वेळ आहे आणि 4 किलो वजनाचा गोळा 6 मीटर फेकायचा आहे. हे झालं जिल्हा पोलीस दलाचं फिजिकल. पुरुष उमेदवारांचं 50 गुणांचं आहे, महिला उमेदवारांचं 50 गुणांचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, राज्य राखीव पोलीस दल म्हणजेच SRPF यांचं फिजिकल 100 गुणांचं आहे. त्यामध्ये 5 किलोमीटर धावणे 25 मिनिटांसाठी आहे आणि त्याला 50 गुण आहेत. 100 मीटर 25 मार्काला आहे. सेम टायमिंग आहे. जिल्हा पोलीस दलाला 100 मीटर पळण्यासाठी 11.50 सेकंद आहे, SRPFलाही तेच आहे आणि गोळाफेक आहे. परंतु हे फिजिकल आहे SRPFचं 100 गुणांचं आणि लेखीचा पेपर देखील 100 गुणांचा असणार आहे. SRPFमध्ये फक्त पुरुष उमेदवार अर्ज करू शकतात, त्यांचं फिजिकल 100 गुणांचं आहे. 5 किलोमीटर धावणे 50 गुण, 100 मीटर धावणे 25 गुण आणि गोळाफेक 25 गुण, असं एकूण 100 गुणांचं हे फिजिकल असणार आहे. त्यानंतर चालक पदासाठीचं फिजिकल कसं असणार आहे? तर चालक पदाचं सेम जिल्हा पोलीसचं जे फिजिकल आहे तेच फिजिकल चालक पदासाठी असणार आहे. फक्त चालक पदासाठी एक ॲडिशनल गोष्ट आहे. तर ऑब्व्हियसली चालक म्हटल्यानंतर गाडी चालवता येणं गरजेचं आहे. तर गाडी चालविण्याचं 20 गुणांना ते क्वालिफाईंग त्यांनी ठेवलेलं आहे. त्यामध्ये दोन गाड्या प्रामुख्याने तुम्हाला चालवायला लावल्या जातात. एक असते टाटा सुमो आणि दुसरं तो आयशरचा जो टेम्पो आहे निळ्या रंगाचा पोलिसांचा, तो टेम्पो आणि ते सुमो हे चालक पदासाठी चालवता आलं पाहिजेत, त्याला क्वालिफाईंग आहे. विद्यार्थी मित्रांनो, लोहमार्ग म्हणजेच रेल्वेसाठीचं जे फिजिकल आहे ते सेम जिल्हा पोलीस दलाचं जे फिजिकल आहे त्यामध्ये पुरुष उमेदवारांना 1600 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक, महिला उमेदवारांसाठी 800 मीटर धावणे, 100 मीटर धावणे आणि गोळाफेक हे सेम लोहमार्गाचं फिजिकल आहे. बँड्समनचं फिजिकल, सुरुवातीला बँड्समन या पदासाठी वाद्य वाजवता येणं हे आवश्यक आहे. फिजिकल सेम जिल्हा पोलीस दलाचं जे आहे तेच फिजिकल बँड्समन या पदासाठी आहे. 1600 मीटर, 100 मीटर गोळा पुरुष उमेदवारांसाठी, महिला उमेदवारांसाठी 800 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक. पोलीस भरतीची ही प्रक्रिया आहे ही प्रामुख्याने दोन टप्प्यांमध्ये होते. पहिला टप्पा मैदानी चाचणीचा, तो तुम्हा सर्वांना सांगितला. आता दुसरा आणि महत्त्वाचा टप्पा तो आहे लेखी परीक्षेचा. मैदानी चाचणीमध्ये उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम आहे का हे प्रशासनाच्या लक्षात येतं, परंतु तो बौद्धिकदृष्ट्या तो सक्षम असणं तितकंच गरजेचं आहे. म्हणून लेखी परीक्षेचा पेपर 100 गुणांचा असतो. हा पेपर MCQ पॅटर्नमध्ये असतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन. आता या पोलीस भरतीच्या पेपरचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही आहे. नकारात्मक जी पद्धत आहे गुणांकनची ती पोलीस भरतीमध्ये नाही. हा विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ॲडव्हान्टेज असणारा मुद्दा आहे. आता हा पेपर कसा होतो, पेपरला एकूण किती प्रश्न असतात, या पेपरसाठी किती वेळ असतो ते आपण पाहूयात. सर्वप्रथम पेपर 100 गुणांचा असतो. 100 प्रश्न 4 विषयांवरती विचारले जातात. त्यामध्ये अंकगणित 25 गुणांसाठी आहे, बुद्धिमत्ता चाचणी 25 गुणांसाठी आहे, मराठी व्याकरण 25 गुणांसाठी आहे आणि सामान्य ज्ञान हे 25 गुणांसाठी आहे. असं 100 गुणांचा एक पेपर हा 90 मिनिटांमध्ये म्हणजे 1.5 तासामध्ये हा पेपर सोडवायचा आहे. आता यामध्ये जिल्हा पोलीस दलाचा पेपर हा संपूर्ण राज्यामध्ये एकाच दिवशी होणार आहे. म्हणजे डबल फॉर्म विद्यार्थ्यांनी जरी भरला, भरता येणारच नाही, तरी देखील पेपरला एकाच ठिकाणी जाता येणार आहे. आणि मग SRPFचा पेपर मात्र त्याच्या पद्धतीने होईल, कारागृहाचा वेगळा होईल, बँड्समनचा वेगळा होईल, चालकचा वेगळा होईल. मात्र जिल्हा पोलीस दलामध्ये एकाच दिवशी पेपर होणार आहे.
तर लेखी परीक्षा 100 गुणांसाठी आहे, 90 मिनिटांचा त्यासाठी वेळ आहे, निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही आहे आणि लेखी परीक्षा प्रामुख्याने गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान या विषयांवरती असणार आहे. पोलीस भरतीची जाहिरातही निघाली, फॉर्म भरण्याची प्रक्रिया देखील सुरू आहे, परंतु उमेदवारांच्या मनामध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे की ही भरती प्रक्रिया कधी पार पडणार आहे. कारण मराठा आरक्षण दिलेलं आहे सरकारने, परंतु SEBCचं जे प्रमाणपत्र आहे ते अजून राज्यामध्ये वितरित झालेलं नाही. मराठा उमेदवारांच्या मनामध्ये तर भरपूर संभ्रमावस्था आहे, कारण EWSचं प्रमाणपत्र मिळत नाही, SEBCचं प्रमाणपत्र अजून सुरू झालेलं नाही आणि फॉर्म भरायला तर सुरुवात झालेली आहे. परंतु त्यांनी घाबरण्याची गरज नाही, कारण निश्चितपणे त्यांना मुदत दिली जाणार आहे वाढवून. 31 मार्च जरी तारीख दिली असेल तरी फॉर्म भरण्याची मुदत महिन्याभराने जास्त वाढवू शकतात. मग फॉर्म भरायची आपण समजूयात की 30 एप्रिलपर्यंत ही मुदत आहे आणि त्यानंतर लोकसभेच्या पुन्हा निवडणुका आहेत, त्याचा निकाल आहे, नवीन सरकार स्थापन करायची लगबग असणार आहे. हा सगळा ताण ह्या यंत्रणेवरती असणार आहे आणि त्यात ह्या भरती प्रक्रियेसाठी मनुष्यबळ देणं पोलीस प्रशासनाला लगेच शक्य होणार नाही. माझ्या अंदाजानुसार पोलीस भरतीचं फिजिकल डिसेंबर जानेवारीच्या दरम्यान होईल, म्हणजे अजूनही उमेदवारांकडे भरपूर वेळ आहे. परंतु जास्त वेळ आहे म्हणून गहाळ बसून राहायची गरज नाही. कदाचित जर शक्य झालं प्रशासनाला तर ते त्याच्या अगोदरही भरती प्रक्रिया राबवू शकतात. खरं तर विधानसभेच्या निवडणुका देखील होणार आहेत, लोकसभेच्या देशातील महत्त्वाच्या निवडणुका, राज्यातील विधानसभेच्या निवडणुका आणि या दरम्यानच ही पोलीस भरती. तर आता हे निश्चितपणे सांगता येणार नाही की फिजिकल कधी होईल, परंतु माझ्या अंदाजानुसार डिसेंबर 2024, जानेवारी 2025 या दरम्यान पोलीस भरतीचं फिजिकल होईल.